नमस्कार, पुन्हा द्वारकादास शामकुमारमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही घेऊन आलो आहोत चक्क पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर, तेही द्वारकादास शामकुमारमध्ये. मी आपल्याला थोडे हे आहेत कॅज्युअल शर्ट, हे आहेत कॅज्युअल शर्ट. हे असे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे प्रिंट, पूर्ण काही वेगवेगळे डिझाईन भेटणार आहेत बघायला. ह्याचे साधारण मार्केट रेट सहाशे नव्याण्णव आहे, पण द्वारकादास शामकुमारमध्ये ऑफरमध्ये एक हजार नव्याण्णवमध्ये पाच पीस भेटणार आहेत. एक हजार नव्याण्णवमध्ये पाच पीस. असे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर, खूप काही नवीन स्टॉक आला आहे. त्यानंतर आर्मानी पॅन्ट एक आहे, हे आहे आर्मानी पॅन्ट. असे वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन यात पण बघायला भेटणार आहेत आपल्याला. हे आठशे नव्याण्णवमध्ये दोन पीस भेटणार आहेत. आठशे नव्याण्णवमध्ये दोन पीस. रेडीमेड ड्रेस पूर्ण सातशे रुपयामध्ये भेटणार आहे आपल्याला, तेही द्वारकादास शामकुमारमध्ये. एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे द्वारकादास शामकुमार, देगलूर रोड, उदगीर येथे. एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.